शताब्दी महोत्सव कार्यक्रम, या कार्यक्रमाला जे आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत ते सन्माननीय आमच्या कोल्हापूरचे आणि महाराष्ट्राचे अस्मिता श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, ज्यांनी आत्ताच आपल्या सर्वांना संबोधित केलं ते या भागाचे आमदार विनय कोरे साहेब, या मतदारसंघाचे खासदार आणि ज्यांनी रना बऱ्याच काढलेल्या आहेत परंतु विजयाचा षटकार मला करायला पाहिजे अशासाठी शेवटच्या दोन तीन ओव्हर शिल्लक ठेवलेल्या आहेत ते धैर्यशील माने, आमचे मित्र अमरसिंह पाटील, सौ गीतादेवी पाटील सभापती, माजी सभापती विशांत महापुरे, मानसिंगराव भाऊ इथून गेलेले आहेत, आमदार मानसिंगराव भाऊ, रेव्हरेंड विभुदे सर, रणबिसे सर, सन्मान्य व्यासपीठावर असणारे कोडोली ग्रामपंचायतचे सर्वच आमचे सहकारी आणि या शताब्दी महोत्सवासाठी मुद्दामून या गावातून आणि या परिसरातून आलेले प्रचंड बहुसंख्येनं आलेले सर्व नागरिक बंधू, माता भगिनी, तरुण मित्र आणि पत्रकार मित्र, पंधराच दिवसापूर्वी हा कार्यक्रम ठरला आणि त्यावेळी मला निमंत्रण देण्यात आलं की आपण या कार्यक्रमाला आलं पाहिजे. मी होय म्हणलं, कारण की कोडोलीचा कार्यक्रम नाही म्हणू शकत नाही. आणि त्यानंतर सावकारांचाही फोन आला की कुठल्याही परिस्थितीत या कार्यक्रमाला आलं पाहिजे. आणि त्यावेळी काय मी पालकमंत्री नव्हतो, फक्त मंत्री होतो, आपण बोलवलं होतो त्यावेळी. मला वाटतं कदाचित मगाशी म्हटल्याप्रमाणे सुरुवात माझ्या घोषणाची इथनं व्हायची असेल म्हणून पालकमंत्री मला त्या ठिकाणी मिळालं असं म्हणायला हरकत नाही, कारण की दोनच दिवस झाले पालकमंत्री होऊन, अजून कुठं कार्यक्रम नाही घेतलेला, कुठं घोषणा त्या ठिकाणी केलेली नाही. सुरुवात कोडोली बसणं, आजोळातनं आणि प्रभूच्या सावलीतून या ठिकाणी होणार आहे आणि हे भाग्य मला त्या ठिकाणी मिळतंय. शताब्दी वर्ष महोत्सव म्हणजे अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम आहे आणि या शताब्दी महोत्सवामध्ये आपण सर्वजणच उत्साहानं त्या ठिकाणी सामील झालेलो आहोत. एका विचारानं, एका ध्येयानं आपण सर्वजण एकत्रित आलेलो आहोत. आणि ध्येय काय आहे, विचार काय आहे, तर सर्वांना बरोबर घेऊन जाणं हेच ध्येय आहे आणि सर्वांना एकसारखं वागवणं हीच काळाची गरज आजच्या या काळामध्ये या ठिकाणी. दिल्लीतून गल्लीपर्यंत आज जे काय एक वेगळं वातावरण चाललेलं आहे आणि अशा या वातावरणामध्ये सर्व धर्म समभावाची भावना, बंधुभावाची भावना, एकमेकाला सहाय्य करण्याची भावना हीच मला वाटते खऱ्या अर्थानं शिकवण जी यशूनी या ठिकाणी दिली ती शिकवण आज येणाऱ्या भविष्यकाळात गरजेची आहे असं म्हणलं तर चुकीचं त्या ठिकाणी ठरणार.
एक वेगळं वातावरण या देशामध्ये आहे. एकमेकाकडे संशयानं बघण्याचं वातावरण दुर्दैवानं गेल्या पाच सहा वर्षामध्ये या देशामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि अशा या वातावरणामध्ये या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण काय संदेश देतो, या कार्यक्रमाच्या निमित्तानं कुठला विचार आपण या समाजामध्ये सर्वांना देणार आहोत, हे अत्यंत महत्वाचं आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये हवेतलं प्रदूषण हे घालवायला अनेक उपकरणं तयार झालेले आहेत, अनेक गोष्टी निर्माण झालेल्या आहेत. सायन्स आणि टेक्नॉलॉजी हे हवेतलं प्रदूषण घालवू शकतं, परंतु दुर्दैवानं वैचारिक प्रदूषणचा मारा जो का आता चाललेला आहे तो घालवायचा असेल तर चांगल्या विचारानंच आपल्याला पुढे जावं लागेल, बंधुभावाच्या विचारानंच तो घेऊन जावं लागेल आणि ते विचार या व्यासपीठावरून गेले पाहिजेत अशी माझी प्रामाणिक अपेक्षा या ठिकाणी असते. कारण की पुढच्या काळामध्ये बेरोजगारीचा प्रश्न असेल, आर्थिक अडचणीचा प्रश्न असेल, या सगळ्यांवर काही ना काही माध्यमातून आपल्याला मात करता येईल, परंतु वैचारिक प्रदूषण जे काही या देशामध्ये दुर्दैवानं चालू आहे त्याच्यावर जर आम्ही मात करू शकलो नाही तर जो बंधुभावाचा संदेश सावकारांनी दिला की शंभर वर्षापूर्वी काय घडलं, पन्नास वर्षापूर्वी आदरणीय तात्या कोरी साहेबांनी त्या ठिकाणी काय केलं, हे सगळे समाज हिताचे निर्णय कशा पद्धतीने घेतले किंवा छत्रपती शाहू महाराजांनी सगळ्या समाजांना एक न्याय देण्याची भूमिका जी या ठिकाणी स्वीकारली, शंभर वर्षापूर्वी जो विचार मांडला तो आज या ठिकाणी गरजेचा आहे. त्या विचारानं पुढच्या काळामध्ये तुमची आमची भूमिका या समाज व्यवस्थेमध्ये असणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून मला वाटतं अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं हाच बंधुभावनेचा संदेश तुम्ही आम्ही सर्वांनी घेऊन जाणं ही काळाची गरज आहे असं मला वाटतंय. आणि तो निश्चितपणे शताब्दी शताब्दी महोत्सवाच्या निमित्तानं आपण घेऊन जाल अशा अपेक्षा या निमित्ताने मी या ठिकाणी व्यक्त करतो. श्रीमान शाहू महाराज या ठिकाणी आहेत. शाहू महाराजांचा पदस्पर्श या कोल्हापूर जिल्ह्याला त्यांच्या वास्तव्यानं आपला हा कोल्हापूर जिल्हा सुजलाम आणि सुफलाम या ठिकाणी झालेला आहे. आज देशभरामध्ये फिरत असताना कोल्हापूर म्हणलं की पहिलं विचारतात, शाहू महाराज की भूमी से आप आए हो क्या? एवढं कर्तृत्वान या ठिकाणी राजा आपल्याला या ठिकाणी मिळाला. देशाच्या कन्याकुमारी टू काश्मीर पर्यंत ज्या राजानं या ठिकाणी सामान्य माणसाला न्याय दिला, सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका त्या ठिकाणी स्वीकारली, या भूमीमध्ये आपण आज काम करतोय याचा अभिमान तुम्हाला आम्हाला सर्वांनाच या ठिकाणी असला पाहिजे. आणि म्हणून आज श्रीमंत छत्रपती शाहू महाराज देखील वेळेत वेळ काढून या कार्यक्रमाला आलेले आहेत, त्यांचंही मी मनापासून धन्यवाद या ठिकाणी देतो. कोडोली गावामध्ये चांगले उपक्रम, चांगल्या गोष्टी नेहमी सातत्याने या ठिकाणी होत असतात. मी पूर्वी ग्रामविकास खात्याचा मंत्री होतो, त्यावेळी अंबाबाई मंदिरला निधी देण्याचं भाग्य मला त्या ठिकाणी मिळालं होतं. तो निधी मला वाटते मंदिर त्या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. आता खासदारांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे खासदार हुशार आहेत, कुणाच्या खिशात कधी हात घालायचा त्यांना कळतं.
त्यामुळे ते पहिलं बोलले, कारण की त्यांना माहित आहे शेवटला आम्ही बोलणार आहे, त्यामुळे त्यांनी खिशात हात घातला. कारण की आज शेवटी पालकमंत्री म्हणून आमच्याही आमच्याकडूनही लोकांच्या काहीतरी अपेक्षा असणार याची जाणीव आहे. आणि मग समाज म्हणून मग असे एक निवेदन आमच्याकडे आलेलंच आहे. चर्च आवारामध्ये <coughs> कम्युनिटी हॉलची गरज आहे, चर्चमध्ये फरशी बसवणे, ख्रिश्चन समाजभूमीमध्ये शेड व खोल्यांची गरज आहे, अशा तीन मागण्या त्या ठिकाणी आलेल्या आहेत. मला सावकर साहेबांना या ठिकाणी सांगायचं आहे की आपण यामध्ये तांत्रिक काय अडचणी न येता ह्याला जो काही निधी लागेल तो या ठिकाणी डीपीडीसी असेल किंवा अल्पसंख्याक असेल त्यामधून देण्याची ग्वाही पालकमंत्री म्हणून निश्चितपणे या ठिकाणी मी देतो. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की हा प्रस्ताव येणाऱ्या अर्धा दिवसामध्ये त्या ठिकाणी आणावा, कारण की मार्च एंडिंग आहे आणि मार्चच्या आधी निधी खर्च करणं अपेक्षित आहे. मगाशी मी सावकारना सहज म्हणलो की डीपीडीसी मध्ये सावकार पैसे खर्च झालेले नाही, म्हणलं आठ नऊ महिने झालं फार खर्च झालेला नाही, पुराचा संकट असेल तोपर्यंत सावकार म्हणले माझं कोडोलीचं काम आहे. आणि त्यांनी भाषणामध्ये ज्याचा उल्लेख केला, या कोल्हापूर महा साताऱ्यामध्ये कराडजवळ एक मलकापूर म्हणून गाव आहे, ज्या मलकापूर गावामध्ये देशातली पहिली चोवीस बाय सात पाणी पुरवठा योजना त्या ठिकाणी केली. आणि चोवीस बाय सात पाण्यामुळं पाण्याची बचत होते, बिल वीज बिल त्या ठिकाणी कमी येतं, गरज असेल त्यावेळी पाणी त्या ठिकाणी घेते, नाही तर आमची घरातली भगिनी उद्या पाणी येणार का नाही येणार म्हणून आधीच दोन पीप भरून ठेवते. <coughs> सकाळी पाणी आलं की ते वतायचं आणि नवीन भरायचं, बरोबर आहे ना? हा, म्हणजे ते बी मात्र आणि नवीन आलेलं बी दुसऱ्या दिवशी आणि मात्र गरज आहे तेवढ्या पाण्याचा वापर त्या ठिकाणी होत नाही. आणि म्हणून मला वाटतंय सावकारांनी एक चांगला उपक्रम राबवलेला आहे की चोवीस बाय सात शहरामध्ये जसं चावी सोडली की पाणी आपल्याला मिळतं त्या पद्धतीनं कोडोली गावामध्ये पाणी देण्याची त्यांची संकल्पना या ठिकाणी आहे. आणि म्हणून एक चांगला उपक्रम या जिल्ह्यामध्ये एक नाविन्यपूर्ण उपक्रम होतोय. चोवीस बाय सात घरामध्ये पाणी उपलब्ध या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून अशा उपक्रमाला देखील जो प्रस्ताव कोडोली ग्रामपंचायतने या ठिकाणी दिलेला आहे त्या प्रस्तावाला देखील ताबडतोब चोवीस तारखेला डीपीडीसी आहे त्यामध्ये मान्यता दिली जाईल, ही भूमिका मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि हा हा उपक्रम कोडोलीमध्ये जर यशस्वी झाला तर मग निश्चितपणे जिल्ह्यामध्ये या पद्धतीचा उपक्रम राबवायला आपल्याला चांगल्या पद्धतीची संधी या ठिकाणी मिळू शकेल. आणि मग चांगलं जे काय ज्या काय चांगल्या गोष्टी घडतात त्या चांगल्या गोष्टीला मदत करणं हे राज्यकर्ते म्हणून आमचं सगळ्यांचंच कर्तव्य या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून जे जे चांगलं करता येईल त्या त्या चांगल्या गोष्टीला मदत करण्याची भूमिका माझी राहील. मगाशी प्रास्ताविकामध्ये जमिनीचा विषय आपण कुणीतरी सांगितला, त्या संदर्भात देखील आपण पुढच्या शनिवारी मी कोल्हापूरमध्ये आहे, आपण मला येऊन भेटा. ज्या काही तांत्रिक अडचणी असतील त्यामध्ये कुठं अतिक्रमण होत असेल, सुदैवानं गृह खातेही माझ्याकडे असल्यामुळे काळजी करू नका. कोण त्या पद्धतीनं चुकीच्या मार्गाने काही करत असेल, अन्याय कोण करत असेल तर तुमच्यावर अन्याय न होता तुम्हाला न्याय मिळवून देण्याची भूमिका पालकमंत्री म्हणून माझी निश्चितपणे राहील, हा विश्वास या निमित्तानं मी आपल्याला देतो. शताब्दी महोत्सवाला मनापासून शुभेच्छा देतो. असेच चांगले उपक्रम, चांगल्या विचाराची देवाणघेवाण ही या माध्यमातून, चर्चच्या माध्यमातून सातत्यानं होत राहो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.